म्हणजे तुमच्या मार्फतच खो खोची छोटीतली छोटी टुर्नामेंट जरी असेल तरी ती लाईमलाईटमध्ये ठेवावी आणि खो खोचं ग्लॅमर असंच पुढच्या काळामध्ये वाढत राहावं असं मला वाटतं. कारण येणाऱ्या जनरेशनसाठी खूप काळ चांगला राहील खो खोमध्ये. काही वर्षांपूर्वी असं खो खोमध्ये होतं की फ्युचर नव्हतं, त्यामुळं खो खो हा खेळ सगळे सोडत होते की स्कूल लेवलला खेळायचे पण काही म्हणजे करिअर नव्हतं पुढे, काही फ्युचर गोल्स नव्हते. त्यामुळं पालकांना असं वाटायचं की हा खेळ पुढे खेळावा की नको खेळावा, असं माझ्या पालकांना सुद्धा वाटत होतं की तू अभ्यासात चांगला आहेस तर तू अभ्यास चांगला कर. पण मी माझं ते ध्येय ठेवलेलं, त्यामुळे आजपर्यंत टिकून राहिलो. पण प्रत्येक वेळेस असंच होईल असं मला वाटत नाही. पण आता येणारा काळ हा चांगला आहे, भरपूर साऱ्या नोकऱ्या अवेलेबल्स होत आहेत आणि मला वाटतं की आमची संघटना सुद्धा आमच्या मागे खूप ताकदीने उभी आहे की जिथे आम्ही कमी पडतो कधी कधी आम्ही म्हणजे ग्राउंडमध्ये जरी कमी पडलो नसलो तरी एक म्हणतात ना की आपल्या मागे कोणतरी एक असा हात पाहिजे की जो आपल्या मागे खंबीरपणे उभा आहे. तर आमची राज्य संघटना नेहमी आमच्यासाठी ती उभी राहते. तर त्यांना पण मी सगळ्यांना thank you म्हणेन की आज जे काय आम्हाला यश मिळते सगळ्यांनाच किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट सगळ्या गव्हर्नमेंटपेक्षा जास्ती जे आम्हाला सुखसोयी म्हणण्यापेक्षा हां रिकग्निशन जे मिळतंय ते आम्हाला वाटतंय की हे आमच्या संघटनेमुळं आम्हाला मिळतंय, कारण ती ती गोष्ट तिथपर्यंत पोहोचवत आहे आणि बाकीचे गव्हर्नमेंट आपल्या राज्याकडनं त्या गोष्टी घेत आहेत की मुलांना खो खो वाढवावा कसा आणि त्यांना रिकग्निशन कसं मिळावं. तर ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच सगळ्यांच्या पाठीशी संघटना पण राहील आणि खो खो पण उत्तरोत्तर खूप वाढत राहील असं मला वाटतं.